नमस्कार मित्र, मी Sanjay Sonawani. आपण अलीकडेच पाहिलं की नेपाळमध्ये एक उद्रेक झाला तरुणाईचा आणि सरकार उलथवलं गेलं. बांगलादेशामध्ये त्याच्या आधी तेच घडलं होतं. चीनमध्ये थिनानमेन चौकामध्ये जी तरुणाईचीच क्रांती झाली होती ती दडपली. चीन गव्हर्नमेंटने ती क्रांती अक्षर दडपली. असं असलं तरी त्याचा धसका अजूनही कुठेतरी चीन राज्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. फ्रान्समध्ये घडलं आहे, अमेरिकेमध्ये एकाची हत्या झालेली आहे. हे नेमकं का होतंय, कशासाठी होतंय याचं आपल्याला चिंतन करायला पाहिजे. घटना घडतात, त्याचे पडसाद उमटतात, सरकार पडतात, नवीन सरकार उभारली जातात, हा खेळ चालूच असतो. परंतु हे मुळात का होतं, त्याच्या मुळाशी नेमकं काय आहे आणि त्याचा शाश्वत तोडगा काय असू शकतो याच्यावर विचार करणं आपल्याला भाग आहे. एक गोष्ट लक्षात घेऊयात आपण. आताच्या तरुणाला झेन झी म्हटलं जातं, म्हणजे जनरेशन जी दोन हजारच्या दशकाच्या उत्तर काळात जन्माला आली आणि एकविसाव्या शतकाच्या पहिल्या दोन दशकांमध्ये जन्माला आलेली पिढी आहे ती जेन झी. मग generation alpha, generation beta, generation gamma अशी काहीतरी आपण त्यांना नावं द्यायचा प्रयत्न करतो आहोत आणि त्यांना आपण एका अर्थाने ही एक वेगळीच जनरेशन आहे, हा एक वेगळाच आपल्या समाज संस्कृतीचा त्याच्या विकासातला वेगळाच तुकडा आहे किंवा भाग आहे असं आपण मानतो आणि त्या पद्धतीने आपण त्याचं चिंतन, मंथन, विचार चर्वण करत राहतो. परंतु मुख्यतः ही जेन जी आहे ती अशी का आहे, त्याच्या आधी तशी का होती आणि याच्या पुढची पिढी आहे ती कशी असणार आहे याच्याबद्दल लेबल देणं, तर्क देणं किंवा कल्पना करणं किंवा भविष्यवाणी वर्तवण्याचा प्रयत्न करणं हे कितपत योग्य आहे? मला असं वाटतं आपण काहीतरी गंभीर चूक आहोत.
पहिली गोष्ट अशी की पिढ्यांमध्ये असा फरक करायला जाणं हे पिढ्यांचं जे संक्रमण आहे, पिढ्यांचा जो प्रवास आहे किंवा जगाचा जो प्रवास आहे त्याबद्दल एक आपलं अज्ञान प्रकट करण्यासारखं आहे. हा प्रवास कसा होतो? आज आपण जेन झी जी आहे ती इंटरनेटच्या जगात आलेली, जागतिकरणाच्या वातावरणात आलेली पिढी आहे. जागतिकरण तसं माणसाला नवीन नाही आहे, ते प्राचीन काळापासून सिंधू संस्कृतीपासून चालू आहे. त्याचा वेग कमी होता, आज त्याचा वेग वाढला, एवढंच. इंटरनेटमुळं तर ती गती भोवळ यावी एवढी भयंकर झालेली आहे. प्रत्येकाला व्यक्त व्हायचंय, प्रत्येकाला अभिव्यक्त व्हायचंय. नेपाळमध्ये जे झालं ते केवळ समाज माध्यमावर बंदी घातल्यानंतर झालं, त्याच्या आधी नाही. म्हणजे त्याच्या आधी अन्याय नव्हता का? त्याच्या आधी दुस्थिती नव्हती का? होतीच. पण त्याची जाणीव तीव्रतेने नवीन पिढीला समाज माध्यमांवर बंदी घातल्यानंतर जास्त का व्हावी? किंवा चीनमध्ये जे थिनानमेन, ज्याला आता तीन दशकं जवळपास होत आले, अभिव्यक्तीस अभिव्यक्ती स्वातंत्र्यच नाकारलं, त्याच्यामुळे झाली होती. ही पण वस्तुस्थिती आहे. पण आपल्याला या घटनांमध्ये अंतर करावं लागेल ते असं की अभिव्यक्ती पाहिजे, तो माणसाचा मूलभूत हक्कच आहे, तो मग कोणत्याही राष्ट्राचा नागरिक असेल का. पण अभिव्यक्ती कोणत्या प्रकारची, कोणत्या प्रतीची आणि कोणत्या तत्वज्ञानावर उभारलेली असते त्याच्यावर अभिव्यक्तीचं महत्व, त्याची महत्ता आणि त्याचं त्या स्वातंत्र्याची जपणूकता कितपत होते हे पाहायला पाहिजे. कारण स्वातंत्र्याबरोबरच जबाबदारी येते याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. व्यक्त कोणी होऊ शकतं. व्यक्त व्हायला राजकीय कारण पुरतं, सामाजिक कारण पुरतं, इतिहासातलं कारण पुरतं, संस्कृतीचं कारण पुरतं, काही कारण पुरतं. पण ज्या वेळेस आपण अभिव्यक्तीची पातळी सोडतो आपण व्यक्त होताना ती सकारात्मक आहे का नकारात्मक आहे याचाही विचार साधा करत नाही. माणसांचं हित व्हावं हा जर हेतू नसेल तर त्या अभिव्यक्तीला काही अर्थ नाही असं मला वाटतं. आपण लक्षात घेऊ, आज हे जे काही सामाजिक राजकीय बंड होत आहेत त्यामागं प्रेरणा नेमका कोणाची आहे? खरं सांगू तर समाज माध्यम हीच प्रेरणा झालेली. माझा स्वतःचा विचार काय, मला काय वाटतं, मला जग कसं असावं असं वाटतं का, माझा देश, माझं राज्य, माझं कसं असावं वाटतं, हा विचार महत्वाचा राहिलेला नाहीये. एक क्रिया झाली कुठेतरी कुठेतरी कानाकोपऱ्यामध्ये, मी प्रतिक्रिया दिली नाही म्हणजे मी काहीतरी सामाजिक जबाबदारी पाळायला कमी पडतो असा काहीतरी दुराभिमान, असा काहीतरी खोटा अहंकार हा आपल्या मनामध्ये जन्माला आलेला आहे. आणि त्यातनंच खरे प्रश्न जे आहेत, खरे प्रश्न जगण्याचे आहेत. जगण्याचे प्रश्न हे जगभरचे आहेत. अमेरिका असो, चीन असो, भारत तर काय, भारतात जगण्याचे प्रश्न भयंकर आहेत. आम्ही जगण्याच्या प्रश्नावर कधी रस्त्यावर येत नाही. आम्ही आरक्षणाच्या प्रश्नावर येतो, ज्यातनं काही फायदा होणार नाही हे सगळ्यांना माहिती आहे, राजकीय नेत्यांना माहिती आहे, सरकारला माहिती आहे, आणि जे अपेक्षित बसलेले भोळे बाबडे तरुण असतात त्यांनाही माहिती आहे. पण भावनिक उद्रेक करत या भावना खऱ्या आहेत की खोट्या आहेत, त्या लादल्या गेलेल्या आहेत किंवा जाणीवपूर्वक आपल्याला त्या भावना व्यक्त करायला भाग पाडण्यात आलेला आहे आणि त्याच्या मागं भावनिक हुकुमशाह सुद्धा काम करतायत हे आमच्या लक्षात येत नाही. हुकुमशाह फक्त राजकीय हुकुमशाह नसतो. हुकुमशाही मानसिक असते, सांस्कृतिक असते, राजकीय असते, आर्थिकही असते. या हुकुमशाहीचं आमच्या तत्वज्ञांनी उत्तर शोधलं नाही. आज जेन झी म्हणून ज्यांना <coughs> ओळखलं जातं, मुळात उदारीकरणाचा काळ चालू झाला तेव्हापासूनच हा उद्रेक आज ना उद्या होणार याची कल्पना विचारवंतांना, राजकीय नेत्यांना नव्हती असं नाही. कल्पना होती ना, हा उद्रेक होणार आणि तो कुठे ना कुठे, कुठे ना कुठे, कोणत्या ना कोणत्या छोट्या स्वरूपात किंवा मोठ्या स्वरूपात उद्भवणार हे माहीतच होतं. कारण आमच्या जगण्याचा अर्थ काय, या नवीन जगामध्ये, या माध्यमांच्या माऱ्यांच्या जगामध्ये आमची मुल्यव्यवस्था काय आहे याचा आम्ही कधीही विचार केला नाही. आमच्या विचारवंतांनी केला नाही, तत्वज्ञांनी केला नाही, राजकारण्यांनी केला नाही, कारण त्यांना ते पथ्यावर पडणार होतं आणि जे आपल्या फायद्यात जातं त्याच्या विरोधात राजकीय नेते तर कधीच जात नाहीत. हा साऱ्या जगाचा अनुभव आहे. भारतात तर आपण गेले दहा अकरा वर्ष ते पाहतोच आहोत. परंतु या वातावरणात हे जे तंत्रज्ञानाने ज्याला आपण एकीकडे समृद्ध म्हणतो, दुसरीकडे पराकोटीची भीती आहे. उदाहरणार्थ ए I, artificial इंटेलिजन्समुळं एक या तरुण पिढीमध्ये एक प्रकारची अत्यंत नैराश्याची म्हणा, भीतीची म्हणा, एक लाट आहे. असुरक्षितता हा जो सगळ्यात मानवी मनाला नैराश्यात नेणारा घटक असतो त्याचा उद्रेक झालेला आहे. रोबोटिक्स, कामगारांना माहीतच नाही आम्हाला उद्या आमची नोकरी असेल की नाही, कारण आता रोबोटिक्स, रोबोट्स, यंत्रमानव ही कामगारांची जागा घेत आहेत आणि मानवी कामगारांपेक्षा जास्त कुशलपणे काम करतायत. शेतीमध्ये सुद्धा आता ते हळूहळू यायला लागलेले आहे. भारतातही येईल आणि एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा देश, या देशामध्ये हे जर झालं तर नंतर काय, हा अस्तित्वाचा प्रश्न हा सगळ्यांसमोर आ वासून उभा आहे. उद्रेक का होत आहेत? उद्रेकाचं वर करणी वाटणारं कारण तत्कालीन स्थिती किंवा समाज माध्यमांवरची बंदी ही वरकरणी कारणं झाली असली तर ते अंतर्गत जी खरी कारणं आहेत हे आपल्याला अस्तित्वाचा जी भीती वाटते त्या भीतीपोटी हे उद्रेक होतात. तिथे माणूस म्हणतो मी मेलो तरी परवडलो, नाहीतरी जगून करायचं काय. आज गरज जर असेल माझ्या मते तर मुल्यव्यवस्था जी आहे, कालची मुल्यव्यवस्था आज नसते, आज चालत नाही, आज चालू शकत नाही. उदाहरणार्थ आजची जर ही जेन झीची जर पिढी जर आपण पाहिली तर ब्रेकअप होणं, नवीन प्रेम जमवणं, लग्न न करणं, आणि समजा झालंच तर काही काही प्रकरणं मी अशी पाहिली की आठवड्यांमध्ये लग्न झाल्यानंतर घटस्फोटाच्या केस बनवल्या जातात. त्याच्या मागं काय काय स्वार्थ असतात, काय काय कायद्यांचा गैरवापर असतो, हा एक वेगळाच विषय आहे, त्याच्यावर आपण कधीतरी नंतर चर्चा करू.
परंतु आता लग्न करायलाही तरुण पिढी घाबरायला लागलेली आहे, कारण लग्न करायचं एक जबाबदारी आहे. समजा पत्नी सर्व्हिसलाच आहे, नवरा बायकोमध्ये एक स्पर्धा तयार होते, मग मुलं किती जन्माला घालायची, मग त्यांचं व्यवस्था कशी करायची, मग आई वडील दोघांची असतात ना, नवऱ्याची असतात, बायकोची असतात, त्यांच्या जबाबदारीबद्दल काय करायचं, नातेवाईकांचं काय करायचं, कोणावर किती बजेट ठेवायचं, लक्षात घ्या, कोणावर किती बजेट ठेवायचं. आणि हा विचार चुकीचा नाही, परंतु त्यामागे जी मुल्यव्यवस्था उभी असली पाहिजे ती आहे काय? जुनी पिढी विरुद्ध नवी पिढी हा संघर्ष अजरामर आहे, तो सुरूच राहणार आहे. त्यामुळे त्याला जेन झेड म्हणा, जेन अल्फा म्हणा, जनरेशन बीटा म्हणा, जनरेशन गामा म्हणा, त्याने काही फरक पडत नाही. कारण तंत्रज्ञान हे विकास करत राहणार, कारण ते प्रगतिशीलच असतं. कोणतंच तंत्रज्ञान असो ते प्रगतिशील असतं, त्याची प्रगती होतच राहणार, ती कोणी थांबवू शकत नाही. इतिहास काळ जर आपण पाहिला तरी आपल्या लक्षात येईल की पशुपालक समाज होता, शिकारी समाज होता, अन्न संकलक समाज होता, तो शेती शेतकरी समाज झाला, स्थिर झाला. ते जे मानसिक आंदोलन असेल, संघर्ष असेल, त्यातनं प्रत्येक पिढीला किंवा प्रत्येक काळाला जावं लागलेलं आहे. औद्योगिकरण आलं, एक मोठं मानवी संक्रमण झालं. आज आपण इंटरनेटच्या जगात आहोत, ही मोठं मा मानवी संक्रमण आहे. ही ए आय मुळं स्थिती अजून हे झाली आणि आपल्याला क्वांटम कॉम्प्युटर येणार आहेत, ते येतील. त्यातला नेमका सामाजिक सांस्कृतिक धोका काय असेल हे आपल्याला आज माहीतच नाहीये. मग आपली मुल्यव्यवस्था काय असली पाहिजे आणि ती सर्वांनीच मनाशी नीट समजावून घेऊन त्यावर आचरण केलं पाहिजे. हे जोपर्यंत मानवी समुदायाला, अखिल मानवी समुदायाला समजत नाही तोपर्यंत असे उद्रेक होणं स्वाभाविक आहे आणि ते कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात उमटत राहणार. भारतात आतापर्यंत कधी रक्तरंजित क्रांती कधी झालीच नाही. एक दोन वेळा इतिहासात दाखले आहेत, एक दोन वेळा झाली, पण ती फार कमी.
कारण भारतीय माणसाची मानसिकताच एक कृषीप्रधान असल्यामुळं एक वेगळी आहे. आज आपण वेगळ्याच युगामध्ये आल्यामुळं एक कृषीप्रधान मानसिकता विरुद्ध तंत्रज्ञान प्रधान मानसिकता यातला संघर्ष सुरू आहे. आणि हा संघर्ष हा नुसता पिढ्यांचा नाही, आपल्या समकालीन पिढ्यांशी आहे, हे आपण लक्षात घेत नाही. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. जगातले उद्रेक का होतात याच्या मागची कारणमीमांसा वर करणी कारणांना गृहीत धरून करता येणार नाही. त्यासाठी ही जी आंतरिक माणसाच्या मनात निर्माण झालेली अविश्वासाची भावना, असुरक्षिततेची भावना, ही जी खरी कारणं आहेत त्याच्यावर आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि माणसाचं असुरक्षितता कमी कशी होईल, नष्ट होऊ शकत नाही पण ती कमी कशी होईल, एक विश्वासार्हता समाजाची, की समजा मी रस्त्यावर ऍक्सिडेंट होऊन पडलो तर मला वाचवायला कोणी येईल की नाही. आता येत नाहीत. आपण अनेक उदाहरणं पाहिली असतील, येत नाहीत. एकदा तर काय झालं, मी स्कूटरवर होतो, छोट्या स्कूटीवरनं वळणावर वळताना तिथे कोणाची तुटकी चप्पल होती, त्याच्यावर माझी स्कूटी घसरली आणि मी आदळलो. बाजूचे लोक फोटो काढत होते, व्हिडिओ काढत होते, पण कुणी मला उठवायला मदत करायला आला नव्हता. हे सुद्धा वास्तव आहे. आज आपण माणसाने माणसांशी जे नातेसंबंध आपण निर्माण करायला पाहिजे, जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करायला पाहिजेत, ते करण्यामध्ये फार अपयशी झालेलो आहोत. आणि आपल्याला आपली मुल्यव्यवस्था पुन्हा एकदा तपासून पाहिली पाहिजे. नव्या काळाला अनुसरून नवीन मुल्यव्यवस्था उभारली पाहिजे, एवढंच मी म्हणेल. धन्यवाद.